शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या वतीने विशाल गुंबाडे, किरण जाधव, उद्धव ठाकरे गटाचे दीपाली कोथमिरे, गायत्री निगळ यांच्या संपर्क प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. दरम्यान यावेळी मनसे नेते रतनकुमार इचम, डॉक्टर प्रदीप पवार, सलीम मामा शेख, मनोज घोडके, अंकुश पवार, संदीप किरवे यांच्यासह विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत फीत कापून फटाक्यांच्या आतिषबाजीत ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांच्या हितासाठी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी लोकहिताच्या कुठल्याही प्रकारचे काम न केल्यामुळे नागरिक नाराज असल्याचे चिन्ह सध्या दिसत आहे. त्याच अनुषंगाने त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार सामाजिक कार्यात अग्रेसर असून उच्च शिक्षित आहेत. प्रभागातील अनेक बेरोजगार तरुणांनी त्यांना रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत. यावेळी प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवारांच्या विषयी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी योग्य मार्गदर्शन केले आहे. तसेच महानगरपालिकेच्या निवडणुकीत निवडून देण्यासाठी उमेदवारांनी आवाहन केलेलं आहे. कार्यक्रमाचे आभार सातपूर विभाग प्रमुख अविनाश जाधव यांनी मानले.
संदीपजी किरवे, नामदेवजी पाटील साहेब व मिलिंदजी कांबळे, राकेश परदेशी, जावेद शेख, किरण अप्पा क्षीरसागर, वर्षेजी आणि सर्वात महत्वाची म्हणजे आपले उमेदवार किरण जाधव, विशाल गुंबाडे, दीपालीजी कुटमारी कोथमिरे. आज मित्रांनो, महत्वाची गोष्ट अशी आहे की ही जी लढाई आहे ही अतितटीची आहे आणि आपल्या सर्व सभासदांनी, आपले सगळे उमेदवार आहे हे अतिशय तुल्यबळ असणार. आणि मित्रांनो, महत्वाची गोष्ट अशी आहे की तुमचं सगळ्यांचं सहकार्य आणि जर जोर लावला तर आपला विजय निश्चित आहे.
जशी मी SC महिला राखी दीपाली सागर कोथमिरे, ब गटातले आमचे विशाल गुंबाडे, क गटातले आमच्या निगाताई आहेत आणि ड गटातले आपले किरण भाऊ आहेत. ते हे चारही उमेदवार आहेत पॅनलचे, ते आम्ही सक्षम, सुशिक्षित आणि काम करणारी लोक दिलेली आहेत. ते एकच सांगेल, हा फक्त आमचा उमेदवाराचा पॅनल नाहीये, तर असे चेहरे दिसले जे तुमच्या कॅलेंडरमध्ये किंवा फोटोपुरते मर्यादित राहणार नाही, तर त्या फोटोच्या बाहेर जाऊन 24 तास तुमच्यासाठी राबतील, मध्यरात्री तुमच्यासाठी धावून येतील, असे आम्ही चेहरे दिलेले आहेत. तर तुम्हाला हीच मनापासून विनंती आहे की काही करून पॅनलचे चारही उमेदवार अ, ब, क, ड यांना प्रचंड मताने विजयी करा.
सर्वांचे आभार आणि जास्त वेळ नाही घेणार. मी प्रमुख पाहुण्यांना सांगेल का त्यांनी त्यांचे दोन मनोगत शब्द पण व्यक्त करावे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या पक्षाचे चारही उमेदवार सक्षम, सुशिक्षित आणि जबाबदार उमेदवार आहे. तुमच्यातले तळागाळातले उमेदवार आहे. निम्म्या रात्री 12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता काहीही झालं तरी साथ देणारी माणसं आपल्याला लाभले, हे 100% मी छाती ठोकून तुम्हाला सांगू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आज तिकीट वाटपाच्या एवढ्या खटाखटी झाल्या, सगळेजण बातम्यांना बघत असेल, कोण पेट्रोल ओतून घेतं, कोण काय करून घेतं, कोण काय करतोय, पण पक्षाने 100% आपल्याला न्याय दिलेला आहे. कुठल्याही प्रकारची मागणी नाही, काही नाही, काही नाही, फक्त एज्युकेशन बघून, वार्डाची परिस्थिती बघून, जनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा संग्राम इथं 8 नंबर मध्ये तुम्हाला सगळ्यांना पाहायला भेटणार आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे अधिकृत उमेदवार श्री किरणभाऊ जाधव, त्याचप्रमाणे रुपालीताई कोथमिरे, दीपालीताई कोथमिरे, विशालभाऊ गुंबाडे, गायत्रीताई निगळ या इथे आता उमेदवार म्हणून आपल्या इथे उभे आहेत. खरं म्हणजे मी सर्वांचं एक कौतुक करेल आणि आभार मानायला काही विसरणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट जशी आता किरण दादांनी सांगितली की 1983 मध्ये आनंदवल्लीमध्ये सगळ्यात मोठं भगवं वादळ त्यांनी उभं केलं होतं, शिवसेनेची शाखा त्यांनी उभी केली होती. त्या शाखेमध्ये त्यावेळेस माननीय बाळासाहेब ठाकरे होते, माननीय उद्धव साहेब असते, छोटे होते ते, त्यानंतर राजसाहेब होते. आणि नियतीचं हा कौल बघा, बरोबर 2026 ला पुन्हा त्याच सर्वांचा एकत्रित आशीर्वाद आपल्या या चारही उमेदवारांना लाभतोय.
आणि आज ज्यांच्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत ते सन्माननीय आजचे अधिकृत उमेदवार श्री किरण जाधव, सौ रुपालीताई कोथमिरे, विशाल गुंबाडे आणि सौ गायत्री किरण निगळ या चौघांनाही पहिल्यांदा मी शुभेच्छा आपल्या सर्वांच्या तर्फे देतो. माझ्यातर्फे शुभेच्छा आहेत. आज खऱ्या अर्थाने आजपासून रणांगण सुरू झालेलं आहे आणि आपण सर्वजण त्यांच्या पाठिंब्यासाठी इथं जमलेलो आहोत. आजपासून आपलं एकच काम राहील की फक्त आता 13 दिवस उरलेले, 13 ते 14 दिवस. प्रचार 13 दिवसाचा आहे आजपासून आणि इलेक्शन 15व्या दिवशी आहे. आपल्याला एकच ध्यास मनात ठेवायचं आहे की दोन उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहेत, दोन उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत आणि या दोघांचे वारसदार जसं आमच्या सरांनी सांगितलं तसं हे बाळासाहेब ठाकरेंचं हे सर्व साम्राज्य आहे आणि हे गाव त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे गाव सुद्धा त्या अर्थानं त्यांच्याशी जोडलेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी या दोन ठाकरे कुटुंबाच्या पाठीमागं एकदम ताकदीने उभं राहायचंय. आता जसं आपण पहिल्यांदा सांगितलं कोणीतरी की पैसे देऊन आपण करतो, ज्यावेळी लोक पैसे उमेदवाराला देतात त्यावेळी त्या उमेदवाराचा निश्चितपणे विजय असतो, हे कोणालाही नाकारता येणार नाही. त्यातून आम्ही पण गेलेलो आहे. ज्यावेळी उमेदवार पैसे वाटतो त्यावेळी उमेदवार संपलेला असतो, परंतु उमेदवाराला ज्यावेळी लोक पैसे देतात त्यावेळी खरं त्या उमेदवाराच्या पाठीशी लोक आहेत हे सिद्ध होतं. त्याचप्रमाणे आपण सर्व त्यांच्या बरोबर आहात. माझी एकच आपल्याला विनंती राहील, आपण कुठे गाफील राहू नये. विजय आपला नक्की आहे. यावेळी जर समोरच्यांच्यावर बोलायचं असेल तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचा चिखल झालेला आहे. चिखल असा झालेला आहे की त्या चिखलात सुद्धा पाय टाकावा असं वाटत नाही आपल्याला, इतकी बरबादी या लोकांची झाली. आज सगळं नाशिक शहर आणि अख्खा महाराष्ट्र त्यांच्यावरती स्तुतू करतो आहे आणि यांच्यातून आपल्याला नाशिक शहर वाचवायचं आहे. नाशिक शहर गेल्या 2012 मध्ये जे सन्माननीय राजसाहेबांनी जे शहर आहे याचा शहराचा चेहरा मोहरा बदललेला होता आणि त्याचप्रमाणे आपल्याला आता नवीन शिलेदार द्यायचे आणि या चार शिलेदार आपल्याला इथं दिलेले आहेत. आपण निश्चितप्रमाणे त्यांचा प्रचार करावा आणि त्यांच्या बरोबर राहावं ही आपल्याला सगळ्यांना विनंती करतो.
ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं इथं सत्ता होती त्यावेळेस सिंहस्थ काळामध्ये 5 वर्ष सत्ता होती. त्या सिंहस्थ काळात सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या नाशिक शहरात अतिशय महाराष्ट्राला असा वाटेल, असा हेवा वाटेल असे काम आपल्या नाशिक जिल्ह्यात केले, परंतु त्या कामाची जाहिरात आपल्या पक्षाकडून, आपल्या पदाधिकाऱ्यांकडून झाली नाही, लोकांपर्यंत ते कामं पोहोचले नाही. पण तुम्हाला सांगतो, बोटॅनिकल गार्डन असेल, अनेक कामं तुम्ही ते सगळं वैयक्तिक आपल्या मुकडे धरणातून पाण्याची थेट पाईपलाईन राजसाहेबांनी आणली, बोटॅनिकल गार्डन असेल, अनेक असे कामं तुम्ही प्रत्येक वेळेस आपण तुम्हाला ते सविस्तर आम्ही सांगू. हे कामं साहेबांनी केले, परंतु तुम्हाला एक सांगायचं, हे कामं करत असताना कुठलाही फंड आपल्या नगरपालिकेतून न वापरता CSR fund असतो, त्या फंडामधून साहेबांनी कामं केले.
हा सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सातपूर विभाग अध्यक्ष अविनाश जाधव, आकाश फालके, दत्ता जाधव, ईश्वर जाधव, सागर पाटील, योगेश कुचेकर, गिरीश गलांडे, योगेश लोंढे, विजय जाधव, नितेश तेजाळे, सागर क्षीरसागर, अथर्व देशमुख, मनीषा कुचेकर, सोनाली कान्नाथ, अनिता चोथे, मंगल कान्नाथ, ललिता गुंजाळ, चंदाबाई इंगोले, यशोदा काकड, सुशीला खानझोडे, पूजा खानझोडे, राणी शेवरे, राधाबाई चोथे यांच्यासह सर्व मनसे सैनिक तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.